मंडळी, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघायचा. हा एका लग्नातला, शाही लग्नातला व्हिडिओ आहे, आपण सकाळी टाकला होता. विनायक शेठ देशमुख लेंगरे बैलगाडी, प्रसिद्ध बैलगाडी मालक तसेच उद्योजक यांच्या मुलाच्या लग्नातील हा व्हिडिओ आहे. निसर्ग राजाची सगळीकडून एकदम मेघ भरून आलेले आहेत आणि लग्नाचा वेळ झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. का तर बघा, आता नवरा नवरी आतमध्ये यायला लागली आणि पावसाला सुरुवात झाली. खऱ्या अर्थानं सांगायचं म्हटलं, कुणाची पब्लिसिटी करतोय असं नाही, परंतु पाऊस चालू झाला आणि सगळी लोक आडोसाला पळू लागली. परंतु या खानापूर तालुक्याचे आमदार जैसा बाप तैसा बेटा सुहास भैया बाबर यांना भर पावसात उभं राहून या लग्न सोहळ्याचं, म्हणजे विनायक शेठ देशमुख यांच्यावरती असलेलं प्रेम या भर पावसात या ठिकाणी या भैयांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं. आमदार असावा तर असा, पब्लिसिटी करत नाही मित्रांनो. आणि हा आजचा लग्न सोहळा आणि पाऊस यातून खरंच एक म्हणजे ज्या त्या स्टेजवरती एक आम्ही 30-40 लोक असेल, परंतु इतका उत्साह जबरदस्त होता. सगळा सेट पावसात भिजला, सगळ्या गोष्टी झाल्या, परंतु त्याचं काही दुःख नव्हतं. तिथं असणारा आनंद मित्रांनो फक्त आम्हालाच घेता येत होता आणि तो आनंद मी तुमच्या पुढं या व्हिडिओच्या माध्यमातून मांडत आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि या दाम्पत्याला आपण शुभेच्छा द्या. जय जवान जय किसान. एक शेतकऱ्याच्या घरातील उद्योजक असेल किंवा बैल मालकाच्या मुलाचं हे लग्न आहे आणि हा लग्न सोहळा नेहमीच आयुष्यात आठवणीत राहील असा लग्न सोहळा आहे. मित्रांनो, खऱ्या अर्थानं या दोन्ही वधूवरांना आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया आणि त्याचबरोबर हा लग्न सोहळा झाल्यानंतरनं सर्वजण आडुसा घेतला आणि नवरा नवरीला सुद्धा मंडपामध्ये आणण्यात आलं आणि पूर्ण एवढा मोठा स्टेज किंवा सेट, सर्व लोक जरी पाऊस आला तरी लोक आनंदीमय चैतन्यमय होती. आणि या पावसात भिजून नंतरनं परत आपण सर्वांनी फोटोग्राफी केली किंवा जे बैलगाडी क्षेत्रातील लोक आली होती त्यांना सर्वांना व्हिडिओ फोटोच्या माध्यमातून सर्व गोष्टी केल्या. आणि त्यानंतरनं लगेच आम्ही सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठं जाणार आपल्या सर्वांना माहिती आहे. भिजून आल्यानंतरनं प्रत्येकाला ओढ लागती ती म्हणजे जेवणाची. मी पहिल्यांदा गेलो, कुठं पाणीपुरी म्हणा किंवा साऊथ इंडियन जो पाहिजे तो पदार्थ. पाऊस उघडला आणि प्रत्येकानं ताव मारायला सुरुवात केली. प्रसिद्ध समालोचक मंडळी किंवा प्रत्येक जण या ठिकाणी येऊन किंवा बैलगाडी क्षेत्रातील किंवा लग्नामध्ये आलेले प्रत्येक जण या ठिकाणी आस्वाद घेऊ लागले. त्या शेतकरी राजाचे आपल्या चॅनेलचे घनवड सुद्धा या ठिकाणी आस्वाद घेते, सुनील मोरे आस्वाद घेतात. एक वेगळा आनंद आणि उत्साहाचं हे लग्न या ठिकाणी पार पडलं. धन्यवाद. जय जवान जय किसान.